गोरगरिबाकडे हजार रुपये नसतील तर शेतकरी एकतर घरातलं किरडू शिरडू काय असेल ते विकतंय, नाही तर माय मावल्या आपल्या घरातलं मंगळी मंगळसूत्र घाण टाकतात. बरं, एवढं करून त्या लेकरानं परीक्षा दिली, परीक्षा देऊन लेकरू परत येतं. एका परीक्षेसाठी दीड ते दोन हजार रुपये खर्च होतात, लेकरू परत येतं. आईला वाटतंय की आता आपल्या लेकराला परीक्षेचा पेपर चांगला गेला, लेकरानं आपल्या डोळे फोडून अभ्यास केला, आता त्याला नोकरी लागेल, आता तरी पांग फिटल. आणि परीक्षा देऊन आल्यानंतर चोवीस तास उलटत नाही तोपर्यंत बातमी येते की पेपर फुटला. फुटला पेपर. पेपर फुटला म्हणजे त्याचे तेराशे चौदाशे रुपये जे काही आहेत पाण्यात गेले. पैसे कोण दिले परत? पैसे गेले कुठं? पैसे गेले सरकारच्या तिजोरीत. सरकारनं काय केलं त्या पैशाचं? सरकारने लावले गौतमी पाटीलचा कार्यक्रम. बघितलं असेल ना तुम्ही, आपल्याला हिंदुत्व शिकवतात ते आपल्याला.
भाषण चालू आहे.
अरे दिवाळीमध्ये लोक मंगल गाणी वाजवतात, दिवाळीमध्ये लोक पहाटे पहाटे भजन म्हणतात, श्लोक म्हणतात, पूजा करतात.
हो.
शिंदे साहेबांनी ऐन दिवाळीमध्ये मंगल पहाट मंगल गाणी भजन वाजवायच्या ऐवजी पाटलाचा बैलगाडा, आणि शिंदे साहेबांनी केला ढगात राडा. काय कार्यक्रम होता? आपले प्रश्न कुठे दादा हो? आपलं म्हणणं कुठं? आपलं आ, तुम्हाला असं कधी वाटतंय का? म्हणजे हे तर नोकरदारांचं झालं, मी जे सांगते हे नोकरदारांचे प्रश्न. एक साधारणतः एक काळ होता, आठवा, मी शाळेला जाताना, तुम्ही शाळेला जाताना आपण चार चार पाच पाच किलोमीटर पायी आलो आणि गेलो. आपल्याला रिक्षा नव्हती, स्कूल बस नव्हती आणि सोडायला पण कुणी येत नव्हतं. आपण आलो आणि गेलो असेच. आता लेकरांना स्कूल बस किंवा रिक्षा आपण ठेवतोय आणि तरी सुद्धा आपल्याला जीव धडधड करतो लेकरू घरी येईपर्यंत. पोरगी असेल तर अजून काळजी वाटते. आहे सुरक्षितता? मुली सुरक्षित आहेत इथं? अडीच तीन वर्षामध्ये ज्या पद्धतीनं एक हैदोस घालण्याचं राजकारण केलं, हे राजकारण थांबलं पाहिजे. हा मुक्त संवाद कशासाठी आहे? हा मुक्त संवाद याहीसाठी आहे की ज्या काही पद्धतीच्या सगळ्या या सगळ्या घाणेरड्या पद्धतीचं राजकारण करून फक्त आणि फक्त लोकांना वेठीस देण्याचा कार्यक्रम केला जातोय. जो कोणी बोलेल त्याच्यावर गुंडागर्दी करायची, मारहाण करायची, खोट्या केसेस टाकायच्या आणि त्याचा आवाज बंद करायचा, पण लोकांचे प्रश्न सोडवायचे नाही. या सगळ्यांच्या विरोधात एक एकीची वज्रमूठ झाली पाहिजे. ईडी सीबीआय इलेक्शन कमिशनचा जो गैरवापर होत आहे आणि ईडी सीबीआय इलेक्शन कमिशनचा इतका गैरवापर होतोय की आता आपल्याला न्याय व्यवस्थेवर पण फारसा भरोसा राहिला नाही.
की आपल्याला खरंच न्याय मिळत असेल का, की निकाल आपल्याच बाजूला लागत असेल का? आपल्याला विश्वासच राहिला नाही. इतक्या सगळ्या यंत्रणा त्यांनी प्रभावित करून टाकल्या. एवढ्या यंत्रणा प्रभावित करून पण देवेंद्र फडणवीस यांची तहान काही भागत नाही, त्यांची भूक काही भागत नाही. ते एक एक पक्ष फोडतच राहतात. आधी शिवसेना फोडली, आता राष्ट्रवादी फोडली.